आज ते बूथ प्रमुखाला भेटायला आले, जो गावगाड्यामध्ये काम करतो आणि जो खरा शिवसैनिक आहे, ज्यानं गावातल्या मतदाराला आपल्या या ठिकाणी मतपेटीपर्यंत नेण्याचा संकल्प केलाय, त्या सर्व बूथ प्रमुखांना भेटण्यासाठी म्हणून आणि तुमचे आशीर्वाद घेण्यासाठी साहेब इथं आलेत. आपण त्यांना आश्वस्त करायचं आहे, येणाऱ्या जिल्हा परिषदा, नगरपालिका आणि महानगरपालिकेमध्ये साहेबांच्या विचाराचा भगवा परत फडकणार की नाही? दोन्ही हात वर करून सांगा साहेबांना. साहेब, साहेब समोर जे हात वर आहेत ते तुमच्यासाठी म्हणून इथं आलेले आहेत आणि तुमचा धनुष्यबाण बाळासाहेब ठाकरेंचा धनुष्यबाण घराघरापर्यंत घेऊन जाणारा शिवसैनिक आज इथं उपस्थित आहे. मी मनापासून समोर आलेल्या सर्व माझ्या शिवसैनिक बंधू भगिनींचा मानाचा मुजरा करतो. आपली भगवी पताका आणि हे भगवा वादळ शिवछत्रपतींच्या विचाराचा आहे, शाहूंच्या विचाराचा आहे. ताराराणीच्या जिल्ह्यामधनं परत हे राज्यभर गेलं पाहिजे याची सुरुवात साहेब आपण या ठिकाणी करताय. मी मनापासून आपलं स्वागत करून.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.